लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस. एकीकडे कोपरगाव शहराला बारा दिवस आड पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत असताना दुसरीकडे मात्र लाखो लिटर पाणी वॉल लिकेज होऊन रस्त्यावर वाहत असल्याने नागरिकांनी नगरपालिकेच्या कारभाराबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करत संताप व्यक्त केला आहे. कोपरगाव शहरातील संत तुकाराम महाराज व्यापारी संकुल समोर मेन रोड जवळ असलेल्या पाणी पुरवठा करणाऱ्या वॉल जवळ लिकेज झाल्याने लाखो लिटर पाणी रस्त्यावर वाहून जात वाया गेले आहे. सदर लिकेज काल रात्रीपासून होत असल्याचे नागरिक व दुकानदाराकडून सांगण्यात येत आहे. आज शनिवार दिनांक तेरा जुलै रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत वाहत होते. सदर लिकेज ठिकाणी प्रथम दर्शनी प्रसार माध्यम पोहोचल्यानंतर तसेच मनसेचे अनिल गायकवाड यांनी पालिकेच्या अधिकाऱ्यांना फोन करून संपर्क साधला. त्यानंतर पालिकेला जाग येताच त्यांनी सदर लिकेज दुरुस्त करण्याचे काम युद्ध पातळीवर हाती घेतले आहे. शहरात असंख्य ठिकाणी अशाच प्रकारे वॉल व पाईपलाईन लिकेज असल्याने नागरिकांना गढूळ आणि अशुद्ध पाण्याचा पुरवठा होत आहे. मात्र याकडे नगरपालिका कायमच कानाडोळा करत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. यावेळी मनसेचे तालुका अध्यक्ष अनिल गायकवाड यांनीही नगरपालिकेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत तीव्र असे प्रकार न थांबल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा दिला आहे.
कोपरगाव शहराला गेल्या दहा ते बारा दिवसांनी कोपरगाव शहराला पाणी येतं आहे. असं बऱ्याच दिवसापासून हे चालू आहे. त्याच्यात ह्या अशा प्रकारच्या ह्या मेन लाईनला हा जो वाल आहे काल रात्रीपासून लिकेज झालेला होता. तर अनेक नागरिकांचे फोन आले मला का त्यांनी सांगितलं असा असा प्रकार आहे. मग मी नगरपालिकेला फोन करून कळवलं. मग नगरपालिकेने आज सकाळी त्यांचे माणसं पाठवले. तोपर्यंत हे ला हे लाखो लिटर पाणी वाया गेलेले आहे, ख पार खाली बस स्टँडच्या पुढे गेलेले आहे पाणी. मग नगरपालिकेचे लोक आले, त्यांनी पाहिलं आणि आज इथं एक खणलं, एक खणल्यामुळं हे तुम्ही अक्षरशः ही गटर आहे, इथं गटर झालेली ती पाहिली का तुम्ही? त्या गटरीत अक्षरशः हे बा, आणि हे घाण पाणी ह्या वॉलमधून ह्या नळाला जातं. हे नागरिकाच्या जीवाशी खेळू राहिले ही नगरपालिका. माझं एवढं सांगणं आहे, तुम्ही हा जनतेचा छळ थांबवा. अन्याय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे असं तीव्र तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल का ते नगरपालिकेच्या नाकी नऊ येईल. त्यांचे फोन आले होते मला, ते येऊ राहिले इथं. त्यांना म्हणलं तुम्ही इथे या, स समक्ष पाणी करून घ्या तुम्ही.
त्यांना आता दाखवले, याच्यानंतर दाखवणार नाही. याच्यानंतर जे काय करायचं ते मी तिथे येऊन करणार. तो कुठला धुळ्याचा ठेकेदार आहे? अहो कोपरगावचा ठेकेदार काय कुठले का? हां, ते प पाईपलाईनचा ठेकेदार कुठला? गुजरातचा. खड्डे खंद्याचा ठेकेदार कुठला? धुळ्याचा. अरे चाललं काय नगरपालिकेमध्ये? अरे कुठेतरी थांबवा आहे. हां, कोपरगावमध्ये आहे ना ठेकेदार आहे ना, द्या ना त्यांना गच्च धरून त्यांचं काम करून घेता येईल लगेच आपल्याला. हे जर ठेकेदार कोपरगावचा असतं ना तर रात्रीच्या रात्री काम झालं असतं. तर हा ठेकेदार आता म धुळ्याचा आहे, याला कुठं पाहत बसायचं? म्हणजे चाललं काय कोपरगाव नगरपालिकेचं? हे नगरपालिकेने कुठेतरी थांबवलं पाहिजे, नाही तर अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्यावर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडणार आहे.